मान्सून महाराष्ट्रात दाखल झाल्यानंतर विविध भागात जोरदार पाऊस कोसळत आहे. काही भागात पावसामुळे जनजीवन विस्कळीत देखील होत आहे. दरम्यान या पावसामुळे नदी नाले तसेच धरणांच्या पाणी पातळीत वाढ होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी वरदायिनी असलेल्या उजनी धरणात पाणी येण्यास सुरुवात झाली आहे. धरणानं निचांकी पातळी गाठली होती, ती आता वधारण्यास सुरुवात झाली आहे. यंदाच्या भीषण दुष्काळी स्थितीमुळे उजनी धरण 44 वर्षांच्या निचांकी पातळीला गेले होते. एका बाजूला चिंता वाढत चाललेली असताना गेल्या 3 ते 4 दिवसापासून सुरू झालेल्या पावसामुळे धरणात जवळपास 1 TMC पाण्याची वाढ झाली. यंदा उजनीने सर्वात निचांकी म्हणजे वजा 59.99% पातळी गाठल्याने प्रशासन आणि बळीराजाची चिंता वाढली होती. यातच निचांकी पातळीमुळे उजनीवरील सर्व योजना जवळपास बंद पडल्या होत्या. मात्र गेल्या 4 दिवसापासून मान्सूनच्या आगमनाने जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. मागील वर्षी उजनी धरण हे 64% भरलं. त्यामुळे ऐन उन्हाळ्यात ज्यावेळी शेतकऱ्यांच्या पिकांना पाण्याची गरज असते त्यावेळी पिकांना पाणी मिळालं नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातची पिकं वाया गेली. यावर्षी मात्र हवामान विभागानं चांगल्या पावसाचा अंदाज वर्तवला आहे. त्यामुळे शेतकरी आनंदित आहेत.